अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला करायची असते आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक तारखेला एक जानेवारीला आपल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत. कारण आपण बरेच लोक पार्ट्या करतात, इकडे तिकडे फिरायला जातात, बऱ्याच त्या गोष्टी असतात, केक कटिंग करतात, बऱ्याच काही एन्जॉय करत असतात गोष्टी. पण आपल्या नवीन वर्षाची सुरुवात जी असते ती आपल्या गुरूंच्या आशीर्वादाने आपल्याला करायची असते. कारण आपण स्वामी मार्गात आहोत, तर आपण सगळ्या काही गोष्टी करत असताना महाराजांची आठवण पडायला नको. म्हणून आपले जे चोवीस तासाचा एक तारखेचा जो दिवस राहणार आहे चोवीस तासाचा, त्यामध्ये तुम्हाला महाराजांसाठी एक तास तरी निदान द्यायचा आहे आणि सेवा करायची आहे. सेवा रुजू करा असं मी तुम्हाला सांगेल. आपल्या पाठीशी महाराज सदैव राहतात वर्षभर, मग आपण त्यांच्यासाठी एक तास देऊ शकत नाहीत का? तर म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच आपल्याला थोड्या सेवा करायच्या आहेत त्या दिवशी. तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला जे पटेल त्या करू शकतात गोष्टी, काही हरकत नाही. पण आपली संस्कृती, आपलं जे टिकवणं खूप महत्वाचं असतं, आपली संस्कृती टिकवणं खूप महत्वाचं असतं. आपला गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणं खूप महत्वाचं असतं. त्याच प्रकारे आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणं खूप महत्वाचं असतं. म्हणून आपल्याला गुरूंची आणि कुलदेवीची कुठेही कुठेही असू द्यात, कधीही आठवण पडू देऊ नका. आपल्याला कुठल्या सेवा करायच्या, काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी सांगेल तर तुम्हाला एक तारखेला जर तुमच्या घराजवळ स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल तर नक्कीच तिथे दर्शनाला जा. महाराजांना भेटा भेटण्या म्हणून तुम्हाला जायचं आहे, ना की तुम्हाला काही म्हणजे वेगळं काही घेऊन जायचं आहे. कारण आपण जात असतो नेहमीच, सगळेच बरेच लोक जातात आणि मग सांगत बसतात की महाराज माझं असं चाललंय आयुष्यात, तसं चाललेलं आहे. तुम्हाला खरं सांगू का, गेलं वर्ष ते गेलं, दोन हजार चोवीस जाणार आहे. त्या वर्षात आपल्यासोबत काय वाईट घडलं, आनंदाच्या गोष्टी ज्या असतात, सुखाच्या गोष्टी ज्या असतात ते आपण आठवण राहतात, मात्र दुःखाच्या गोष्टी ज्या असतात त्या जास्तीत जास्त आपण आठवण ठेवतो अजून. पण मी तुम्हाला सांगेल हा बदल आपल्याला करायचा आहे, ना की तिथे तुम्ही मठात महाराजांना भेटला भेटायला गेलेत आणि तिथे नका सांगू की आपल्या आयुष्यात असं घडलं. तर महाराजांना सांगितलं जे झालं ते काही हरकत नाही, दोन हजार चोवीस मध्ये जे वाईट घडलं माझ्यासोबत मला काय नाही, फक्त पंचवीस येतंय ना महाराज, ते सुखात जाऊ द्या, फक्त तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या पाठीशी सदैव राहू द्या. कितीही दुःख येऊ द्यात मात्र तुमचा हात सदैव माझ्या पाठीशी राहू द्या, एवढं महाराजांना तिथे जाऊन सांगायचंय. आणि तुम्ही सतत माझ्यासोबत राहा, त्यांना भेटायला तुम्हाला जायचं आहे, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या असं मनापासून सांगा. जसंच आपलं आई वडील असतात किंवा आपलं जवळचं व्यक्ती असतं त्याला कसं आपण बोलतो, मेसेज टाकत असतो, तुमचं आयुष्य सुख समृद्धीचे आनंदाचे जावो नवीन वर्षाच्या, त्या प्रकारेच आपल्याला महाराजांना देखील सांगायचं आहे आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या या प्रकारे सांगायचं आहे. कारण एक जिव्हाळ्याचं नातं जे असतं ना ते आपल्याला महाराजांसोबत तयार व्हायला खूप मदत होत असते जेव्हा आपण अशा गोष्टी महाराजांसोबत बोलत असतो. परत मी तुम्हाला सांगेल की जर तुमच्या कुलदेवीचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर नक्कीच कुलदेवींना पण भेटायला तुम्ही जा. तुमची जी कुलदेवी असेल त्यांचं मंदिर सांगणार आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही भेटायला नक्की जा मंदिरात. त्याच्यानंतर तुम्हाला सेवा आता काय करायच्या, आपल्या घरात आल्यानंतर आपल्याला सेवा कुठल्या करायच्या आहेत, तर स्वामी चरित्र सारामृत महाराजांची सेवा आवडती म्हणजे कोणती, तर त्यांचा आत्मा जो आहे तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. या ग्रंथाचं तुम्हाला एक पारायण जमलं तर नक्कीच करायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही करा तुम्ही, सकाळी करा, संध्याकाळी करा, केव्हाही करू शकतात. आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अकरा माळीचं जप करा असं मी तुम्हाला सांगेल त्या दिवशी, कारण जेवढं आपण त्या दिवशी करू सेवा तेवढं खूप महत्वाचं आहे. आपल्या नवीन वर्षाची जी सुरुवात असते ती सकारात्मक ऊर्जेने व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. म्हणून तुम्ही अकरा माळी जप करा आणि स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करायचं आहे. आता पारायण एका बैठकीतच करू का ताई, तर काही हरकत नाही. तुम्ही दोन वेळा म्हणजे उठले मध्ये तरी चालेल, बाकीचे अध्याय सकाळी केले, काही काम असेल तुम्हाला आणि बाकीचे संध्याकाळी पठण करा तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. आता एका दादांचा प्रश्न होता की ताई मला वाचता लिहिता येत नाही तर मी कशी सेवा करू, स्वामी समर्थ महाराजांचा मला ग्रंथ जो असतो त्याची सेवा कसं करू. हे बघा, तुम्ही नामस्मरण करू शकतात. नामस्मरण, कलियुगामध्ये नामस्मरणाला खूप खूप महत्व आहे. श्री स्वामी समर्थ हा जपमाळ तुम्ही जपमाळीवर केलं तर अतिउत्तम, मात्र उठता बसता तुम्ही जप करू शकतात, अगदी कुठेही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला एक सांगेल, आपल्या मोबाईलमध्ये गुरुपीठ ऍप असेल तिथे आपले स्वामी समर्थ महाराजांचा जो आपला हा ग्रंथ असतो स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण चालत असतात किंवा युट्यूबला तुम्हाला मिळून जाईल, तर तुम्ही श्रवण करू शकतात. तुम्हाला जर म्हणजे अपेक्षा किंवा तुम्हाला इच्छा आहे एखादी की मला करायचंच आहे, तुमची अपेक्षा आहे, मनातली इच्छा आहे, तर नक्कीच तुम्ही करू शकतात, म्हणजे श्रवण करू शकतात. तर या पद्धतीने देखील सेवा तुम्ही रुजू करू शकतात, कारण त्यामधून आपल्याला महाराज म्हणजे कसे होते किंवा महाराजांच्या लीला ज्या असतात त्या आपल्या कळत असतात आपल्याला, म्हणून तुम्ही या पद्धतीने सेवा करू शकतात. आता पुढचं तुम्हाला सांगेल कुलदेवीची सेवा कोणती करायची, तर कुलदेवीची दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण जर शक्य झालं तुम्हाला करायचंच आहे, कारण तुमच्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद गुरूंसोबत त्यांचा देखील कृपा आशीर्वाद असणं खूप महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगेल दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक पाठ म्हणजेच एक पारायण तुम्हाला करायचं आहे. आणि नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे त्या दिवशी. या सेवा तुम्हाला रुजू करायच्या आहेत. आता दुर्गा सप्तशती पाठ जर तुम्हाला शक्यच झालं नाही किंवा वेळच नाही, ताई माझा जॉब आहे किंवा बाहेर कामाला जावं लागतं, तर या गोष्टी असतील तर तुम्हाला एक मी त्या व्यतिरिक्त सांगते, जे कराच असं सांगेल मी तुम्हाला की दुर्गा सप्तशती, पण वेळच नाही तर काय करू, तर तुम्हाला सांगेल नित्यसेवेचा ग्रंथ जो असतो त्यामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र दिलेला आहे, बरोबर. तर सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ म्हणजे तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. तुम्ही जर सिद्ध कुंजिका स्तोत्र जे असतं ते जर अकरा वेळा तुम्ही म्हणालेत तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्यप्राप्ती मिळत असतं. म्हणून हे सुद्धा तुम्हाला पर्याय म्हणून देणार आहे मी, तुम्हाला पर्याय म्हणून सांगत आहे तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करा. नाहीच तुम्हाला जमलं तर मग आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचं अकरा वेळा पठण करायचंय, एवढं तुम्हाला करायचंय. या सेवा त्या दिवशी नक्कीच सगळ्यांनी करायचं सांगेल. मात्र जेव्हा पण तुम्हाला एक सांगते की देवीची सेवा करत असताना कुलदेवीची सेवा असू द्या, कुठल्याही देवीची, महालक्ष्मी मातेची असू द्या, वैभवलक्ष्मी माता असू द्या, कुलदेवी असू द्या, कुठल्याही देवीची सेवा करत असताना तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायला विसरू नका महिलांनो. कारण तुपाचा दिवा आपण प्रज्वलित करतो तर आपल्या घरात तेवढी माता लक्ष्मीचा वास होत असतो. कारण तूप जे असतं ते गाईच्या म्हणजे गाईचं तूप जे असतं ते त्यांना प्रिय असतं. म्हणून तुम्हाला सांगेल गाईचा तुपाचा नक्कीच दिवा प्रज्वलित करा आणि त्यानंतर तुम्ही वाचन करायचं कधीही. तर या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत एक तारखेला आणि आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ती करायची आहे. जे काही वाईट झालं दोन हजार चोवीस मध्ये ते विसरायचं आहे. एक संकल्प आपण घ्यायचा आहे की मला दोन हजार चोवीस मध्ये जे काही वाईट झालं, आता चांगल्या गोष्टी झाल्यात, खूप आनंदात असतो आपण आणि त्या विसरतो देखील, पण वाईट जर आपल्या सोबत घडलं तर आपण तेच धरून बसतो. तर असं न करता तुम्हाला सांगते दोन हजार चोवीस जे होतं ते वाईट जरी तुमच्या बरोबर गेलं तरी देखील ते तिथे विसरा आणि एक संकल्प करा की मी नव्याने सुरुवात करेल आणि पुढचं जे माझं दोन हजार पंचवीस येणार आहे ते खूप आनंदात आणि भरभराटी जाईल, भरभराटीत जाईल असं स्वतः आपण ठरवलं ना तर नक्कीच जात असतं. कारण महाराजांचा कृपा आशीर्वाद देखील आपल्या सोबत राहणार आहे आणि सगळ्यांचं पुढचं आयुष्य हे सुखी समृद्धीचं आनंदाचं जावं अशी स्वामींचरणी प्रार्थना करेल आणि सगळ्यांनी मिळून एक तारखेला सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण घरात एक व्यक्ती जरी सेवा करत असतं तर आपल्या पूर्ण घराचं संरक्षण होत असतं, हे लक्षात घ्या. म्हणून सगळ्यांनी सेवा करा एक तारखेला, एवढं सांगेल. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.